मंडळी, मी स्वप्नील कातडा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे पितृपक्षातला शेवटचा दिवस, म्हणजे सर्वपित्री अमावास्या. आता आम्ही म्हणजे मी काय ते शूट बीट नाही करत. माझ्या आजी आजोबांना मी आजी आजोबांना आम्ही आपण ठेवतो एक, मला वाटतं एक पहिल्यापासून माझ्या आजीवर माझ्या आजोबांवर माझं खूप प्रेम होतं, ते सांगायची गरज नाही, म्हणून मी ठेवतो आणि ते खातात येऊन कावळ्याच्या स्वरूपात. तर चला मंडळी, आजचा शेवटचा दिवस आहे आणि आता नाश्ता करून घेऊया. नाश्त्याची वेळ टळून गेलेली आहे, पण आपण खाऊया थोडंसं, म्हणतात ना पोटाला काहीतरी. तर चला या मंडळी, ते मस्त आहे की भुर्जी केली आहे समीक्षाने आणि चपाती आहे. तर मंडळी, आज सर्वपित्री अमावस्येचा शेवटचा दिवस आहे आणि आज आपला उद्यापासनं घटस्थापना आहे. घटस्थापना नव नवरात्र चालू होते. तर मग आज जरा समीक्षाने, कारण उद्यापासून आपण नऊ दिवस द नऊ ते दहा दिवस म्हणजे दसऱ्याच्या नंतरच आपण नॉनव्हेज खाणार. मग त्याच्यासाठी समीक्षाने आज इकडे मच्छी आणले. चिकन नको ना, चिकन रविवार झालं होतं. तर आज मस्त की बांगडे भेटले तिकडे, कारण मच्छी पण खाली संपले असं सांगते समीक्षा. तर आज काय काय बनवणार फ्राय? हां समीक्षा, सार मच्छी फ्राय आणि सार फ्राय.
मच्छी फ्राय आणि सार.
काय <laughs> ओके.
सार फ्राय नाही, सार रस्सा रस्सा मच्छीचा.
तरी आता डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटतोय, कारण दुपारी जरा गडबडीत होतो त्याच्यामुळे जेवलो, पण आता संध्याकाळी मच्छी बिच्छी समीक्षाने फ्राय केली आहे. आणि आता बघा या जेवायला. बस सकाळी समीक्षाने जे मा बांगडे आणले तर ते आत्ता फ्राय केलेत.
बांगड्याची शेपटी
बांगडे, बांगडा फ्राय.
घे, तुला पाहिजे घे.
नंतर घे.
अजून काय आहे का समीक्षा? ही आमच्या पप्पांनी बिर्याणी आणली होती, ती बिर्याणी दिली आहे.
माझ्या पप्पाने बिर्याणी आणलेली.
इथे दीपा वहिनींनी चिकन दिलं होतं, ते चिकन आहे.
आज जेवणच नव्हतं.
आणि आज पण आज मस्त, चला या सगळं.
पीस हवे आता ना.
आणि आपल्याला आता नॉनव्हेज सगळं संपवायचं आहे आता, कारण उद्या आहे घटस्थापना.
दे ना. हाय रे, किती भारी.
तर मंडळी, आता झालं आपलं जेवण वगैरे झालं आणि आपण बसलो आहे असं बाहेर. तर आज मंडळी होते सर्वपित्री अमावास्या. मंडळी, आपला म्हणजे हिंदू धर्माचं हेच एक आवडती गोष्ट आहे. म्हणजे हिंदू धर्मात ना प्रत्येक गोष्टीला म्हणजे छोट्या छोट्या एकदम छोट्या छोट्या सूक्ष्म अशा गोष्टींना ना महत्त्व दिलं आहे, अनन्यसाधारण महत्त्व दिलं आहे. आता हेच बघा ना, स जो पितृपक्ष आहे तिथे आपल्या पूर्वजांना जे आपल्यात आता निघ नि आपल्यातनं निघून गेलेत त्यांची आठवण काढण्याचा, त्यांच्याप्रती श्रद्धा व्यक्त करण्याचा हे दिवस असतात. पंधरवडा असतो, या पंधरवड्यात आपण त्यांच्याप्रती व्यक्त होतो, त्यांच्याप्रती श्रद्धा करतो, त्यांच्याप्रती त्यांचं आवडतं जेवण, त्यांच्या निमित्ताने अन्नदान करणं, अशा सूक्ष्म म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे प्रत्येक आपण म्हणतो ना, हिंदू धर्मात प्रत्येक जीवजंतूला महत्त्व दिलं गेलेलं आहे. अक्षरशः कावळा कावळा हा पक्षी <laughs> तसं कुणाला शक्यतो न आवडणाराच पक्षी आहे, पण बघा ना, ह्या पक्ष्याला सुद्धा आपल्या हिंदू संस्कृतीत खूप एक महत्त्व दिलेलं आहे. प्रत्येक गोष्टीचं महत्त्व हे एकदम म्हणजे छोटं छोटं बारीक बारीक बारकावे बारकावे करून ना प्रत्येक गोष्टीला महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर असं मंडळी, आज सर्वपित्री अमावस्या झाली. आता हां, आज संध्याकाळपासूनच काय काय ठिकाणी काय काय मंडपात दुर्गामाता दे दुर्गादेवी म्हणजे देवीचे आगमन होतं आहे. हां, स्थापना उद्याच होणार आहे, घटस्थापना उद्या आहे, पण उद्या वर्किंग डे असल्यामुळे ना शक्यतो मूर्त्यांचं आगमन हे आजच झालेलं आहे. कारण आज होती गांधी जयंती दोन ऑक्टोबर, त्यानिमित्त सगळ्यांना सुट्ट्या देखील होत्या. मग त्यानिमित्ताने आज भर बऱ्याचशा म अजूनसुद्धा फटाक्यांचे आवाज येतात काय काय ठिकाणी. तर मूर्त्यांची स्थापना उद्याच होईल आणि उद्यापासनं मस्त अशा नवरात्री उत्सवाला प्रारंभ होईल. नवरात्रीचे नवरंग नवरस घेऊन येतील आपल्या आयुष्यात देखील आणि मस्त छान वाटेल. उद्यापासनं गरबाप्रेमी गरबा खेळायला जातील, छान एक वेगळंच धूम असेल, उत्साह असेल. तर असं मंडळी, आपण पितृपक्षाला आता आज रामराम रामराम केला, छान असं केलं. सर्वपित्री अमावास्या देखील छा साजरी असं म्हणणार नाही मी, बोललो एक त्यांच्याप्रती आपण जे म्हणतो ना कृतज्ञता व्यक्त करण्याचे हे दिवस असतात, पंधरवडा असतो तो ज्याच्या ज्याच्या परीने जो तो आपल्या परीने आपापल्या पूर्वजांना आपल्या पितरांना आठवण काढत असतो. तर झालेलं आहे मंडळी, तर आपलं देखील दिवस आज मस्त छान झाला. आणि तर चला, तुर्तास तरी आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची वेळ झाली. सकाळचं मंडळी आज ना मी तुम्हाला आज सकाळचं वातावरण नाही दाखवलं, पण फॉगी वातावरण होतं, खूप धूसर असं वातावरण होतं. प्रदूषणामुळे होतं, धुळीमुळे होतं का पावसामुळे होतं काय माहीत नाही, पण जे हिवाळ्यातलं धुकं होतं ते धुकं नव्हतं आज, फॉगी होतं एकदम. तर ब उद्या दाखवेन मी तुम्हाला जर कदाचित. तर कारण सकाळची काय असते म्हणजे गडबड असते म्हणजे दूध वाटायची, त्यामुळे मी सकाळी सकाळी दाखवू नाही शकत, शूट नाही करू शकत, पण उद्या नक्की दाखवेन मी तुम्हाला. तर चला, तूर्तास या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. मला माहिती आहे काही कंटेंट येत नाही आहे, पण उद्यापासनं कदाचित कदाचित मी कन्फर्म सांगत नाही आहे, कामावर डिपेंड आहे आपल्या, तर उद्यापासून छान छान कंटेंट देण्याचा मी प्रयत्न करेन. तर तूर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. शुभरात्री.